श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा स्वभाव वेगवेगळा असतो आणि या कारणास्तव प्रत्येक व्यक्तीचे भाग्य देखील वेगळे असते. ज्योतिषशास्त्रात एकूण 12 राशींचे वर्णन केले आहे आणि राशींचे 11वे चिन्ह कुंभ आहे. कुंभ राशीच्या लोकांमध्ये अनेक गुण असतात, काही कमकुवतपणा देखील आहे. त्यांचा स्वामी आणि गुरु ग्रह शनी आहे, म्हणूनच कुंभ राशीचे लोक बऱ्याच वेळा शनीच्या प्रभावाखाली आढळतात आणि ही राशी स्वतःच्या मेहनतीने आपले जीवन घडवते. असे म्हटले जाते की या राशीचे लोक थेट समाजाच्या एका विशिष्ट वर्गावरती आपला प्रभाव टाकतात आणि जर या राशीचे लोक मोठ्या पदावरती पोहोचले तर मोठ्या संख्येने लोक त्यांना फॉलो करतात. शनीच्या कुंभ राशीच्या लोकांच्या काही उणीवा त्यांना जमिनीवरून सिंहासनापर्यंत घेऊन जातात आणि काही कमकुवतपणा त्यांना जीवनात संघर्षाला सामोरे जावे लागते. आज आपण कुंभ राशीबद्दल काही माहिती जाणून घेणार आहोत. ही माहिती जाणून घेतल्यामुळे तुम्हाला कुंभ राशीच्या लोकांना तुमच्या मनात जे काही निर्माण होणाऱ्या प्रश्न आहेत त्या प्रत्येक प्रश्नांची उत्तरे निश्चित मिळतील. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तसेच जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचेही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करणार आहोत, परंतु व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. तर पहा, 2025 ते 2030 पर्यंत कुंभ राशीमध्ये कोणकोणते बदल होणार आहेत, त्याचप्रमाणे कुंभ राशी 2025 मध्ये कशी असणार आहे हे सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम कुंभ राशीचे कुलदैवत कोण असते किंवा कुंभ राशीचे कुलदेवता कोण आहे? कुंभ राशी पहा, कुंभ राशीच्या लोकांनी माता काली किंवा माता सिद्धिदात्रीची पूजा करावी. देवीची आराधना केल्याने कुंभ राशीच्या लोकांची मोठी संकटेही टळतील आणि सुखसमृद्धी येण्याची शक्यता वाढेल. 2. कुंभ राशीची साडेसाती कधी संपणार?
कुंभ राशीचा स्वामी शनी असल्याने तो आपल्या लोकांवर दयाळू असतो. अशा प्रकारे कुंभ राशीच्या लोकांसाठी शनीच्या साडेसातीचा दुसरा टप्पा 29 मार्च 2025 रोजी संपेल आणि तिसरा टप्पा 3 जून 2027 रोजी संपेल. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांना साडेसातीपासून मुक्ती मिळेल आणि त्यानंतर त्यांना शनिदेवांची कृपाही मिळेल. 3. 2025मध्ये कुंभ राशीचे भाग्य कधी चमकेल? कुंभ राशीच्या लोकांना 2025मध्ये गुरु आणि शनीच्या संक्रमणामुळे प्रचंड यश मिळेल. मे 2025मध्ये कुंभ राशीसाठी भाग्य चमकण्याची शक्यता आहे. विशेषतः मे महिन्यात गुरुचे संक्रमण झाल्यानंतर कुंभ राशीवरती शनीची साडेसाती 24 जानेवारी 2022 रोजी सुरू झाली आणि आत्ता ही साडेसाती 3 जून 2027 रोजी संपेल. 4. कुंभ राशीच्या जोडीदाराचे नाव काय आहे? ज्योतिषशास्त्रानुसार मिथुन आणि कुंभ राशीचे लोक चांगले जीवनसाथी ठरतात. या दोन राशीच्या लोकांमध्ये प्रेम मोठ्या प्रमाणात फुलते. 5. कुंभ राशीच्या लोकांनी काय धारण करावे? कुंभ राशीचे लोक पुष्कराज रत्न धारण करू शकतात. ते धारण केल्याने व्यक्तीला व्यवसायात लाभ, मानसिक शांती, ग्रहदोषांपासून मुक्ती, ज्ञान, सौभाग्य आणि समृद्धी मिळू शकते. 6. कुंभ राशीच्या लोकांनी कोणता कडा घालावा? कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे, त्यामुळे लोखंडी कडा घालणे शुभ राहील. लोखंडी कडा धारण केल्याने शनिदेवांची कृपा होते आणि शनिदेव शांत होतात. 7. कुंभ राशीने कोणत्या रंगाचे वाहन खरेदी करावे? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी काळ्या, निळ्या आणि जांभळ्या रंगाची वाहने खरेदी करणे शुभ मानले जाते. याशिवाय या रंगासारखे नीलमणी, जांभळा, आकाशी, निळा हे रंगही कुंभ राशीसाठी शुभ आहेत. 7. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते प्राणी पाळावेत? ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी गाय, म्हैस, कुत्रा हे प्राणी पाळावेत. असे केल्याने घरात पॉझिटिव्ह ऊर्जा येते. याशिवाय ज्योतिषशास्त्रानुसार कुंभ राशीच्या लोकांनी रंगबिरंगी पक्ष्यांवर प्रेम करावे, त्यांची काळजी घ्यावी. यामुळे घरात धनसंपत्ती येते आणि मानसिक शांतीही मिळते. 9. कुंभ राशीसाठी भाग्यवान रत्न कोणते? तर कुंभ राशीसाठी भाग्यवान रत्नाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे निद्रिस्त नशीबही जागृत होते आणि या रत्नांचा जीवनावर खोलवर प्रभाव पडतो.
जामुनिया रत्न हे पुरुषांसाठी एक शुभ रत्न आहे. या रत्नाच्या शुभ प्रभावाने व्यक्तीला खूप मोठ्या प्रमाणामध्ये लाभ मिळतो. 10. कुंभ राशीने सोने घालावे का? ज्योतिषशास्त्रानुसार सोने हे बृहस्पतीचे धातू आहे आणि कुंभ राशीचा स्वामी शनिदेव आहे. पौराणिक कथेनुसार पिता पुत्राचे नाते असूनही सूर्य आणि शनी यांच्यात वैर आहे. त्यामुळे कुंभ राशीच्या लोकांनी सोन्याचे दागिने घालणे टाळावे. 11. कुंभ राशीवाले चांदीची चेन वापरू शकतात का? चांदी कर्क राशीसाठी विशेषतः फायदेशीर आहे, कारण चंद्र या राशीवर नियंत्रण ठेवतो. पण वृषभ, तूळ आणि कुंभ राशीसाठीही ते चांगले आहे. चांदी परिधान केल्याने या राशीच्या चिन्हांना अधिक शांतता आणि भावनिक स्थिरता अनुभवायस मिळते. चांदी धारण केल्याने तुमच्यातील सूर्य आणि चंद्राच्या ऊर्जा संतुलितही होऊ शकतात. 12. कुंभ राशींनी कोणते दान करावे? कुंभ राशीच्या लोकांनी ग्रहशांतीसाठी नीलम, तूप, गूळ आणि मध दान करावे. ज्या लोकांची राशी कुंभ आहे त्यांनी शनीच्या वस्तू जसे की तेल, तीळ, निळे काळे कपडे, काळी गाय, लोकरीचे कपडे, लोखंड, कस्तुरी यांचे दान करावे. या वस्तूंचे दान केल्याने शनीची विशेष कृपा होते आणि नशिबाचीही साथ मिळते. 13. कुंभ राशीच्या लोकांनी काय दान करू नये? कुंभ राशीच्या लोकांनी दूध, तांदूळ, चांदी, मोती आणि इतर पाण्याच्या वस्तू कधीही दान करू नयेत. याशिवाय मसूर, मिठाई किंवा इतर गोड पदार्थाचे दान करू नये. याशिवाय माता किंवा मातेसमान स्त्रीला चुकूनही दान करू नका, अन्यथा तुम्हाला मानसिक तणाव, निद्रानाश आणि कोणत्याही खोट्या आरोपांना सामोरे जावे लागेल. 14. कुंभ राशीने कोणती माळ घालावी? जांभूळ बीज जपमाळ बहुतेक वेळा मकर आणि कुंभ राशीच्या लोकांसाठी उपयुक्त मानली जाते. त्यामुळे नशीब त्यांना साथ देते. 15. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते व्रत करावे? मिथुन, कुंभ आणि मकर राशीच्या लोकांनी बुधवारी व्रत ठेवले तर ते शुभ असते. 16. कुंभ राशीच्या लोकांनी कोणता रुद्राक्ष धारण करावा? कुंभ राशीवाल्यांनी पाचमुखी रुद्राक्ष धारण करावे. ते घातल्यानंतर त्यांना अधिक आध्यात्मिक वाटेल आणि त्यांची अंतर्ज्ञान शक्ती अधिक सक्रिय होईल. 17. कुंभ राशीच्या लोकांनी त्यांच्या हातात काय परिधान करावे? कुंभ राशीच्या लोकांनी बोटात नीलम रत्न धारण करावे. ते खूप महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते. नीलम ज्ञान, बुद्धिमत्ता, शनिग्रहाशी संबंधित अडथळ्यांपासून मुक्ती मिळवण्यास मदत करते. नकारात्मक ऊर्जा दूर करण्यात आणि सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी उपयुक्त आहे. 18. कुंभ राशीसाठी कोणता रंग शुभ आहे? कुंभ राशीच्या लोकांसाठी अनुकूल रंग म्हणजे इलेक्ट्रॉनिक निळा किंवा फिरोजा, electric blue, sorry, <clears throat> electric blue सर्जनशीलता, स्वातंत्र्य आणि प्रेरणा यांचे प्रतीक आहे. कुंभ व्यक्तिमत्व आणि नवीनतेची इच्छा प्रतिबिंबित यामुळे होते. 19. कुंभ राशीचा भाग्यवान क्रमांक कोणता? कुंभ राशीसाठी सर्वात भाग्यवान नंबर 2, 3, 4, 7, 9 आणि 13 आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी गुरुवार आणि शुक्रवार सर्वात भाग्यवान आहे. 20. कुंभ राशीने कोणत्या रंगाचे टिळक लावावे? ज्योतिषशास्त्रानुसार धनु, कुंभ आणि मकर राशीच्या लोकांनी काळ्या रंगाचा टिळक नेहमी लावावा. 21. कोणता देव कुंभ राशीचे रक्षण करतो? जर तुमचा जन्म कुंभ राशीत झाला असेल तर तुम्ही दररोज शांत चित्ताने आणि भक्तिभावाने मंत्रोच्चार करून भगवान शिवाची पूजा करावी. कुंभ राशीच्या लोकांनी प्रत्येक सोमवारी भगवान शिवाच्या मंदिरात जावे आणि त्यांच्या जीवनातील समस्या आणि चिंतांपासून दूर राहण्यासाठी प्रार्थना करावी. 22. कुंभ राशीच्या लोकांनी कसे कपडे घालावे? मकर आणि कुंभ राशीचा स्वामी शनी आहे आणि शनीचा आवडता रंग निळा आणि गडद रंग आहेत. या राशीच्या लोकांनी महत्त्वाच्या कामासाठी जाताना काळ्या किंवा निळ्या रंगाच्या कपड्यांना प्राधान्य द्यावे. 23. कुंभ राशीच्या लोकांसाठी कोणता व्यवसाय चांगला आहे? कुंभ राशीच्या लोकांसाठी विज्ञान, समाजशास्त्र, जीवशास्त्र, ज्योतिष, अभियांत्रिकी, राजकारण, सामाजिक कार्य इत्यादी क्षेत्रातील करिअर योग्य आहे. याशिवाय कुंभ राशीच्या लोकांनी व्यावसायिक बुद्धिमत्ता अतिशय तीक्ष्ण असते. त्यांना वीज आणि टेलिव्हिजनशी संबंधित उद्योगांमध्ये विशेष लाभ मिळतो आणि या राशीचे लोक चित्रपट निर्माते म्हणूनही खूप यशस्वी होतात. 24 नंबर. कुंभ राशी श्रीमंत बनतात का? कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. त्यांच्या आशीर्वादाने कुंभ राशीचे लोक नवीन वर्षात सर्जनशीलता आणि तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात मोठे यश मिळवू शकतात. विशेषतः संशोधन आणि आविष्कारात गुंतलेल्यांसाठी नवीन वर्ष खूप शुभ असणार आहे. याशिवाय तुम्हाला नवीन प्रकल्प आणि कल्पनांमध्ये गुंतवणूक करून पैसे मिळवण्याची संधी देखील मिळेल. 25. कुंभ राशीच्या महिला कशा असतात? कुंभ राशीच्या स्त्रिया मैत्रीपूर्ण आणि दयाळू असतात. सामान्यतः शारीरिकदृष्ट्या सुंदर असण्याव्यतिरिक्त त्यांच्याकडे एक अफाट आंतरिक सौंदर्य देखील असते, जे त्यांना भेटणाऱ्या प्रत्येकाला आकर्षित करते. कुंभ राशीच्या स्त्रिया त्यांच्या स्वातंत्र्य आणि स्वातंत्र्याला महत्त्व देतात आणि साहस आणि उत्साह त्यांना आवडतो. 26. कुंभ राशीचे लोकांचे लग्न कोणत्या वर्षी होते? कुंभ राशीचे लोक 22 ते 30 वर्षाच्या वयात लग्न करतात. कुंभ राशीचे लोक खूप संवेदनशील असतात. त्यांना त्यांच्या जोडीदारासाठी सर्व काही परफेक्ट करायचे असते आणि त्यांचा प्रेम आणि लग्नाचा दृष्टिकोन तार्किक आणि बौद्धिक असतो. त्यामुळे मनाबरोबरच डोक्यानेही प्रेम करणे हे चांगल्या नात्याचे वैशिष्ट्य मानले जाते. 27. कुंभ राशीच्या स्त्रियांना किती मुले असतात? ज्योतिषशास्त्रानुसार या राशीच्या स्त्रियांना 3 मुलांचे संगोपन करण्यात आणि एकत्र घर सांभाळण्यात कोणतीही अडचण येत नाही. एका कार्यक्षम गृहिणीप्रमाणे ती आपल्या कुटुंबाची आणि समाजाची काळजी घेते आणि एकाच वेळी अनेक गोष्टी हाताळू शकते. 28. कुंभ राशीची ताकद काय आहे? त्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते. त्यांच्या नजरेत काही बरोबर असेल तर ते न्याय देण्यासाठी ते शेवटच्या क्षणापर्यंत लढायला तयार असतात. तुमच्याकडे तीक्ष्ण दृष्टी आहे आणि ते लोकांना मार्गदर्शन करतात. ते थोडे लाजाळू स्वभावाचे असतात, त्यामुळे त्यांना संवाद साधण्याची तीव्र इच्छा नसते. 29. कुंभ राशीचे लोक मानसिकदृष्ट्या कसे असतात? कुंभ राशीचे लोक निष्पक्ष असतात आणि इतरांच्या हक्कासाठी लढण्यासाठी आणि लोकांना सर्व प्रकारे मदत करण्यास नेहमी तयार असतात. प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याची त्यांची पद्धत खूप कौतुकास्पद आहे. कुंभ राशीच्या लोकांना शैक्षणिक कार्यात खूप रस असतो आणि ते हुशार, समजूतदार आणि कुशाग्र मनाचे असतात. 30. कुंभ राशीला कोणते रोग असतात? कुंभ राशीच्या लोकांचे शरीर मजबूत असते, पण त्यांचे पाय आणि गुडघे कमकुवत असतात. पोट, मूत्रपिंड आणि मज्जाचे तंतूही कमकुवत राहतात. याशिवाय पोटाचे आजार, अशक्तपणा, वात विकार, खाज सुटणे, सर्दी, हृदयविकार, टक्कल पडणे इत्यादी आजार किंवा विकारांनीही लोक त्रस्त असतात. 31. कुंभ राशीचे मित्र आणि शत्रू कोणते आहेत? कुंभ राशीच्या लोकांची वृषभ, मिथुन, कन्या, तूळ आणि मकर राशीच्या लोकांशी मैत्री असते. मेष, कर्क, सिंह आणि वृश्चिक राशीच्या लोकांशी त्यांचे शत्रुत्व असते किंवा त्यांच्यात नेहमीच भांडणे, वादविवाद होतात. कुंभ राशीच्या लोकांचे मित्रांमध्ये जास्त गुप्त शत्रू असतात, जे त्यांचे धन आणि संपत्तीचे नुकसान करतात. 32. कुंभ राशीची कमजोरी काय आहे? आळस आणि आरामशीर स्वभाव हे कुंभ राशीच्या लोकांचे मुख्य गुण आहेत. कधीकधी हे लोक दारू वगैरे व्यसनाधीन होतात आणि त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध एखादी गोष्ट घडली छोटी गोष्ट किंवा छोटे काम पाहिल्यावरही ते दुःखी होतात. 33. कुंभ राशीचे आवडते खाद्य कोणते आहे? कुंभ राशीसाठी अक्रोड, समुद्री मासे, नाशपाती, लिंबू, संत्री, सफरचंद, मुळा, कॉर्न, पीच इत्यादी या गोष्टींचे सेवन केल्याने त्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आजारही दूर होतात. परंतु त्यांना मिठाई आणि कार्बोनेट पेय टाळण्याची गरज आहे, ज्यामध्ये कमी पोषकद्रव्ये असतात. 34. कुंभ राशीसाठी फायदेशीर उपाय जो <clears throat> व्यक्तीला नेहमी शुभ फळ देईल. घरामध्ये कौटुंबिक कलह असेल आणि घरातील सदस्यांमध्ये मालमत्तेवरून किंवा इतर कोणत्याही कारणावरून वाद सुरू असेल तर ज्योतिषशास्त्राने त्याचे निराकरण करण्याचा सोपा उपाय सांगितला आहे. या अंतर्गत गुरुवारी पिवळ्या चंदनाचा टिळक लावावा आणि कोणत्याही मंदिरासमोरून जाताना <clears throat> डोके टेकवून नमस्कार करावा. असे केल्याने तुमच्या कुटुंबाचा त्रास दूर होईल. प्रेम प्रकरणातील काही मुद्द्यांवरून तुमच्या प्रेयसीसोबत मतभेद होत असतील तर ते सोडवण्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे उपाय करावे लागतील. या अंतर्गत बुधवारी बागकाम करा आणि या दिवशी नवीन रोपे लावा आणि लहान मुलांसारखं त्यांचं संगोपन करा. हा उपाय केल्याने तुमची समस्या दूर होईल. 35. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. त्यामुळे या राशीत शनी हा ग्रह आहे. त्यामुळे या राशीच्या लोकांनी शनीला शांत करण्यासाठी निळा नीलम, सातमुखी रुद्राक्ष आणि धतुरा जडीबुटी धारण करावी. असे केल्याने तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. सकाळी जेवण बनवताना गायीसाठी पहिली चपाती काढल्याने व्यक्तीला जीवनात सन्मान आणि कीर्ती मिळते. धनप्राप्तीसाठी शुभ राशीच्या लोकांनी सोमवारी भगवान शिवांची पूजा करावी आणि शिवलिंगाला दूध अर्पण करावे. तसेच ओम सोमेश्वराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. ओम सोमेश्वराय नमः. यामुळे तुम्हाला निश्चित फायदा होईल. व्हिडिओ निश्चित आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असेही लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.